मित्रांनो नमस्कार. पुस्तक उपक्रम या सदरामध्ये आपल्यासमोर माहितीपर काही व्हिडिओ मी सादर करणार आहे. त्यात पहिल्या प्रथम आपण मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये जो आपल्याला ठरवून दिलेला स्पेस आहे तो स्पेस घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पहिल्या प्रथम मायक्रोसॉफ्ट वर्ड ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे टॅब दिसतील, home, insert, design, layout, references. त्यापैकी तुम्ही पेज लेआउटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला शेवटच्या कोपऱ्यामध्ये मार्जिन्स हा टॅब दिसतो आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विविध प्रकारचे हे टॅब दिसत आहेत. आपल्याला लेफ्ट वन आणि राईट वन अशा सूचना आलेल्या आहेत. लेफ्ट 0.5, राईट 0.5 असं न घेता आपण जो नॉर्मल फॉन्ट आहे, सॉरी नॉर्मल जो स्पेस आहे तो आपण घेणार आहोत. याला क्लिक केल्यानंतर हा स्पेस इथे आपल्याला येताना दिसतो आहे. समजा हा जर आपण बदलला तर अशा प्रकारे इथे सुद्धा बदल होतो, तर हा आपल्याला नको आहे. म्हणून ज्या सूचना आहेत त्याच आपण घेतल्या पाहिजेत. हा इकडे एक आणि इकडे एक पॉईंट, हा अशा प्रकारचा स्पेस आपण जर घेतला तर नक्कीच आपल्याला जो ठरवून दिलेला पेज आहे तो आपल्याला पेज इथे यामध्ये या स्पेसमध्ये टाईप करता येईल. म्हणून पहिल्या प्रथम स्पेस ठरवताना हे लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे एकदा ठरल्यानंतर तुम्हाला प्रत्येक वेळी तपासून पाहावं लागेल किंवा पाहण्याची गरज नाही, तरीसुद्धा पाहिलेलं तुम्हाला अधिक चांगलं राहील, जेणेकरून ठरवून दिलेल्या जागेमध्ये तुम्ही टंकलेखन करू शकता. तर हा होता स्पेस कसा घ्यावा याबाबतचा व्हिडिओ. दुसऱ्या व्हिडिओमध्ये ज्या काही सूचना आहेत त्याचं पालन करून आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.